नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण DSM म्हणजेच diploma in school management या अभ्यासक्रमातील कोर्स कोड एज्युकेशन 117, बुक कोड 117, विद्यार्थी सेवा कल्याण आणि विद्यार्थी गुणवत्ता विकास या विषयाची 2024 या वर्षाची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 80 गुणांची आहे आणि वेळ हा 3 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, DSM या अभ्यासक्रमात एकूण 7 विषयांचा समावेश असतो. एका विषयाची 80 गुणांची लेखी परीक्षा अशी 7 विषयांची 560 गुणांची लेखी परीक्षा असते. 20 गुणांचे एका विषयाचे प्रॅक्टिकल असे 7 विषयांचे 140 गुणांचे प्रॅक्टिकल असते. 560 आणि 140 म्हणजे 700 गुण आणि 100 गुणांचे कृती संशोधन असा 800 गुणांचा हा अभ्यासक्रम असतो. त्या अगोदर काही सूचना दिलेल्या आहेत. सूचना व्यवस्थित लक्षपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत. प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर हे स्वतंत्र पृष्ठावर लिहायचे आहे. बघा, प्रत्येक प्रश्नातील 4 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि प्रत्येक उपप्रश्नाला या ठिकाणी 5 गुण मिळतील. संपूर्ण प्रश्नपत्रिकेत एकूण 20 प्रश्न आहेत आणि 20 प्रश्नांपैकी तुम्हाला 16 प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. अ. शालेय विद्यार्थ्यांना गणवेश आवश्यक आहे, सकारण स्पष्ट करा. ब. संकलित नोंदपत्रिका म्हणजे काय, 5 फायदे लिहा. क. छंद मंडळाची रचना स्पष्ट करा, विद्यार्थ्यांच्या छंदांचे वर्गीकरण करा. ड. हुशार विद्यार्थ्यांसाठी अध्यापन व्यवस्था करताना कोणती काळजी घ्याल? आणि ई प्रश्न, अनुपदेशन म्हणजे काय, त्याची आवश्यकता स्पष्ट करा. 5 पैकी कोणतेही 4 प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. त्यातील अ प्रश्न, अभ्यासपूरक कार्यक्रम व सहशालेय कार्यक्रम यातील फरक स्पष्ट करा. ब. लादलेली शिस्त व स्वयंप्रेरित शिस्त संकल्पना स्पष्ट करा. क प्रश्न, शिष्यवृत्त्यांचे प्रकार कोणते, 2 शिष्यवृत्त्यांची सविस्तर माहिती लिहा. ड प्रश्न, केवळ मुलांच्या शाळेतील विशेष व्यवस्था कोणत्या? ई. शालेय विद्यार्थ्यांसाठी असलेल्या पारितोषिकांचे प्रकार स्पष्ट करा. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. त्यातील अ प्रश्न, विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देण्यासाठी कोणकोणते निकष लावले जावेत स्पष्ट करा. ब. एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात्मक विकास नोंदी ठेवताना कोणकोणत्या बाबी विचारात घ्याल? क. शाळेसाठी वाचनालय व अभ्यासिका यांचे महत्त्व स्पष्ट करा. ड. विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक तपासणी करण्याचे महत्त्व स्पष्ट करा. ई. अभ्यासपूरक कार्यक्रमांचे घटक स्पष्ट करा. कोणत्याही 4 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा.
त्यातील अ प्रश्न, आदर्श शिस्तीचा संबोध स्पष्ट करा. ब, विद्यार्थी गणवेश निवडीचे सर्वसाधारण निकष कोणते असावेत? क, सेवा सुविधांच्या मर्यादा व त्यावरील उपाययोजना शिक्षकांच्या भूमिकेतून लिहा. ड प्रश्न, शाळेत वर्ग तुकड्यांची रचना कोणत्या प्रकारची असते? आणि ई प्रश्न, शालेय सकस आहार योजनेबाबत माहिती लिहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.